राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची देखील बातमी आलेली आहे, ती म्हणजेच की आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या चार योजनांचे साधारणतः छत्तीस हजार रुपये जमा करण्यात येणार आहेत. ही सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण अपडेट सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, आता चार योजनांचे साधारणतः छत्तीस हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार असून यामधील पहिलीच योजना आहे ती म्हणजेच की प्रधानमंत्री पीक विमा योजना. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना पंचवीस टक्के पीक विमा हा दिवाळीमध्ये वाटप करण्यात आलेला आहे. आता उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये कधी जमा होईल याचीच वाट शेतकरी पाहत आहेत. शेतकरी मित्रांनो, हा पीक विमा आता जवळपास चोवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वाटप करण्यात येणार असून याकरिता जिल्ह्यानुसार विमा कंपन्यांना पैसे वाटप करण्याची जबाबदारी दिलेली आहे. म्हणजेच की आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचे वाटप करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतरची योजना आहे ती आहे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना. शेतकरी मित्रांनो, या योजनेअंतर्गत प्रोत्साहन अनुदान मिळण्यासाठी शेतकरी अद्यापही आतुरतेने वाट पाहत आहेत. योजनेची घोषणा झाली आणि पहिल्या तीन याद्या देखील जाहीर करण्यात आलेल्या आहेत, तरी अनेक शेतकरी या लाभापासून वंचित राहिलेले आहेत आणि या संदर्भातील राज्य सरकारने एक शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. त्यानुसार आता या लाभापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये प्रोत्साहन अनुदान देखील आता देण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतरच्या योजना आहेत त्या म्हणजे पी एम किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी महासन्मान निधी. शेतकरी मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी या योजनेचा आगामी सतरावा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेचा आगामी चौथा हप्ता हा आता सोबतच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांना एकाच वेळेस या दोन्ही योजनांचे चार हजार रुपये देण्यात येणार आहेत, जे की शेतकऱ्यांना आगामी हंगामासाठी उपयोगी ठरणार आहेत. शेतकरी मित्रांनो, आलेल्या माहितीनुसार आता जून किंवा जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या दोन्ही योजनांचे चार हजार रुपये जमा करण्यात येणार आहे. तसेच शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, राज्यात दोन हजार तेवीसमध्ये अतिशय कमी प्रमाणामध्ये पर्जन्यमान झाल्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठ्या दुष्काळाला सामोरे जावे लागलेले होते. कमी पर्जन्यमान झाल्यामुळे शेती पिकांचे देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले होते. या पार्श्वभूमीवरती राज्य सरकारने पंधरा जिल्ह्यातील चाळीस तालुक्यांमध्ये गंभीर दुष्काळ जाहीर केलेला होता. या दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना आता हेक्टरी तेरा हजार पाचशे रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये देण्यात येणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ही होती राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजची महत्त्वाची अपडेट. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट आणि ठळक बातम्या रोजची रोज जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.